शेतकरी मित्रांनो, गव्हाची पेरणी करायची आहे, मग कोणते वाण वापरायचे हा प्रश्न आपल्यासमोर येत असेल. उत्पादन, कालावधी, पाण्याची उपलब्धता अशा विविध बाबींचा विचार करून आम्ही आपल्यासाठी आज घेऊन आलो आहे कृषी विद्यापीठाने शिफारसीत केलेले गव्हाचे टॉप 6 वाण. नमस्कार, मी युवराज. आपण बघत आहात आमचे यूट्यूब चॅनल Sheticha newton तंत्रज्ञान आपल्या हातात. गव्हाच्या टॉप 6 वाणांपैकी पहिले वाण म्हणजे PDKV सरदार. हे वाण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी 2015 साली विकसित केलेले असून कमी कालावधीत म्हणजेच 95 ते 100 दिवसात हा गहू परिपक्व होतो. उशिरा पेरणीस योग्य आणि अधिक उत्पादन देणाऱ्या या वाणात लोह व झिंकचे प्रमाण जास्त असून धान्याची आणि चपातीची प्रत चांगली आहे. ह्या गव्हाच्या वाणाचे सरासरी उत्पादन 40 ते 42 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे आणि तांबेरा रोगास हा वाण प्रतिकारक्षम आहे. गव्हाचे दुसरे महत्त्वाचे वाण म्हणजे फुले समाधान. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले हे वाण बागायती क्षेत्रात वेळेवर पेरणीकरिता तसेच उशिरा पेरणीकरिता शिफारसीत केलेले आहे. 115 दिवसांचा कालावधी असलेले हे वाण तांबेरा रोगास प्रतिकारक्षम असून 45 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर एवढे उत्पादन देणारे आहे. शेतकरी मित्रांनो, या यादीतील तिसरे वाण म्हणजे विमल. डॉक्टर PDKV Akola यांनी 2005मध्ये प्रसारित केलेल्या विमल ह्या वाणाची शिफारस बागायती वेळेवर पेरणीकरिता करण्यात आली आहे. कमी कालावधीत परिपक्व होणारा हा वाण वेळेवर पेरणीमध्ये अधिक उत्पादन देणारा असून शेतकऱ्यांमध्ये प्रचलित आहे. विमल गव्हाची आणि त्यापासून केलेल्या चपातीची प्रत चांगली असून याची सरासरी उत्पादकता ही 40 ते 42 क्विंटल प्रति हेक्टर एवढी आहे आणि तांबेरा व करपा रोगास हा वाण मध्यम प्रतिकारक्षम आहे. यानंतरचे वाण म्हणजे PDKV Washim. 2010मध्ये प्रसारित या वाणाची शिफारस मर्यादित ओलिताकरिता म्हणजेच फक्त 2 पाणी, पहिले पाणी पेरणीच्या 18 ते 20 दिवसांनी तसेच दुसरे पाणी 60 ते 65 दिवसांनी देण्याकरिता करण्यात आले आहे. या वाणाचा परिपक्वतेचा कालावधी 115 ते 117 दिवसांचा असून यामध्ये चपातीची प्रत आणि चव चांगली मिळते. मर्यादित ओलितामध्ये 22 ते 25 क्विंटल प्रति हेक्टर एवढे उत्पादन असलेले हे वाण तांबेरा व करपा रोगास प्रतिकारक्षम आहे. आता पुढील वाण म्हणजे फुले अनुपमा. महात्मा फुले कृषी विद्यापीठाने 2023मध्ये विकसित केलेले हे वाण 105 ते 110 दिवसांत तयार होते. Maharashtra तील ओलिताखालील वेळेवर पेरणीसाठी हे वाण शिफारसीत असून पाण्याचा तहान सहन करण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. प्रथिनांचे अधिक प्रमाण, आकर्षक टपोरे दाणे असलेल्या या वाणाचे सरासरी उत्पादन 30 ते 35 क्विंटल एवढे आहे. तांबेरा रोगास हे वाण प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, या यादीतील शेवटचे वाण म्हणजे AKAW 5100. 2024मध्ये शिफारसीत केलेले हे वाण डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांनी विकसित केलेले असून पाण्याचा तहान सहन करणारा आणि उष्णतेस संवेदनशील असणारा हा वाण आहे. दाण्यांची तसेच ब्रेड व चपातीची उत्तम क्वालिटी असून या वाणाचे उत्पादन 42 ते 49 क्विंटल प्रति हेक्टर एवढे आहे. हा वाण तांबेरा रोगास प्रतिकारक्षम आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणांव्यतिरिक्त Lokvan हा गव्हाचा वाण अतिशय प्रचलित आणि शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेला आहे. तसेच खाजगी कंपन्यांचे बाजारात मिळणारे प्रसिद्ध वाण म्हणजेच Ajit चा 102, Ajit चा 108, Ajit 109, त्याचबरोबर श्रीराम कंपनीचा 111 आणि 103, Mahyco चा मुकुट आणि विक्रांत, अंकुरचा केदार आणि रुद्र हे वाणसुद्धा चांगले उत्पादन देतात. याचासुद्धा विचार आपण लागवडीकरिता करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या वाणांचा आमचा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.